स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांचे आपल्या मिष्टी सुतार या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर बघा येत्या दहा म्हणजेच मंगळवारी आलेली आहे वटपौर्णिमा दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो वटपौर्णिमेचे व्रत सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात सती सावित्रीचे नाते या वटवृक्षाशी निगडित आहे यमधरामाने सत्यवानाचे प्राण हरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्र चर्चा केली त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केली ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाखाली झाली आणि म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव चोरले गेले सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात केली सावित्री सह ब्रह्मा विष्णू आणि महेश या व्रताचे मुख्य देवता आहेत वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात वटवृक्ष हा शिवरूपी आहे शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून या त्याचे आयुष्य वाढवून त्यांची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती व शिव यांच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्मसाधना बनून त्यांचा जीवाला फायदा होतो सर्व पवित्र वृक्षांमध्ये वटवृक्षाचे आयुष्य हे जास्त असून पारंभाने त्यांचा विस्तारही खूप होतो अशा वटवृक्षाचे पूजन करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे धनधन यांनी संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात धार्मिक दृष्टीने वटपौर्णिमा हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आपल्या पतीच्या प्रगतीसाठी काही प्रभावी उपाय देखील केले जातात आज या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहात वटपौर्णिमेला तुम्ही व्रत नाही केले तरी चालेल पण पतीवरून ओवाळून टाका फक्त ही एक वस्तू पतीच्या सर्व अडचणी दूर होतील प्रगती होईल पतीच्या सर्व इच्छा फक्त एक दिवसातच पूर्ण होतील तर अशी कोणती वस्तू तुम्हाला पतीवरून ओवाळून टाकायच्या आहेत कोणत्या वेळी टाकायच्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत तर बघा जो आज उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो अतिशय प्रभावी उपाय आहे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे हा उपाय तुम्ही सकाळी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल किंवा संध्याकाळी केला तरी सुद्धा चालेल तर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर सर्वप्रथम तुम्हाला वाड्याच्या झाडाची पूजा करून यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे किंवा तुम्ही जर संध्याकाळी पूजा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल हा उपाय आपल्याला पतीच्या उत्तम आरोग्यासाठी पतीच्या लाभासाठी आणि भविष्यातील वाईट गोष्टींपासून आपल्या पतीचं संरक्षण होण्यासाठी पतीवर पती येणारं प्रत्येक संकट हे दूर होण्यासाठी पतीची दिवसेंदिवस प्रगती होण्यासाठी सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे तसेच हा उपाय केल्याने हो पती पत्नीमधील नाते हे घट्ट होईल हा उपाय केल्याने पती सर्व तुमच्या ऐकू लागतील तुमच्या मनाप्रमाणे बघतील आणि दोघांमध्ये दो प्रेम होईल आणि म्हणूनच आपल्याला हा जो हा जो उपाय आहे तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून करायचा आहे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी त्याचबरोबर गंगाच्या टाकून स्नान करायचं आहे पती आणि पत्नीने दोघांनी या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते सोबतच आपल्यामध्ये काही नकारात्मकता ऊर्जा असेल वाईट असेल तर ती सुद्धा दूर होते आणि यामुळे आपण जे व्रत करणार असतो जी पूजा करणार असतो त्याचा शीघ्र फळ हे आपल्याला प्राप्त होतं स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमची जे काही नित्य पूजा आहे ती करून घ्यायची आहे आपण वटपौर्णिमेला उपास करत असतो व्रत करत असतो बरेच जण हे निर्जल व्रत करत असतात तर बरेच जण फळ हार घेऊन हे व्रद्द करत असतात तर ते केलं जातं तर तुम्ही ज्या पद्धतीने व्रत करतात त्या पद्धतीने तुम्हाला ते व्रद्द करायचं आहे व्रताचा संकल्प करायचा आहे आणि या दिवशी जर तुम्ही उपवासाचे पदार्थ खात असतील तर सर्वप्रथम तुम्हाला वटवृक्षाच्या आधी पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला उपवासाचे पदार्थ म्हणजे जे काही तुम्ही फळफलहार घेत असाल तो तुम्हाला घ्यायचा आहे थोडक्यात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला उमरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेच हा उपाय करायचा आहे तुम्ही हा संध्याकाळी उपाय तुमच्या वेळेमध्ये केला तरी देखील चालणार आहे त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे जे ताट तुम्ही वटवृक्षाची पूजा करायला घेऊन गेलेलं आहेत तर ते ताट तुम्ही घेतलं तरी देखील चालेल किंवा दुसरं ताट जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल त्यामध्ये तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे मातीचा किंवा इतर कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरी देखील चालणार आहे फक्त त्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं नाही तेल घालायचं आहे कारण तुपाचा दिवा हा पुरुषांवरून ओवाळला जात नाही म्हणून तेल घ्यायचं आहे दुस दुहेरी कापडाची वात लावायची आहे देवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे यानंतर त्या ताटामध्ये ता तुम्हाला कुंकवाच्या गंध घ्यायचा आहे थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत अक्षदा घेताना कुठलेही तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही तांदूळ आपल्याला अखंड घ्यायचे आहेत त्या ताटामध्ये तुम्हाला सोन्याची एखादी वस्तू घ्यायची आहे मग तुम्ही ही एखादी रिंग घेतली तरीसुद्धा चालेल कारण या दिवशी पुरुषाच्या अंगाला सोने स्पर्श करणे अतिशय शुभ मानले जाते म्हणून एक आपल्याला सोन्याची वस्तू जी वस काही असते तुमच्याकडे ती तुम्हाला घ्यायची आहे यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये एक सुपारी घ्यायची आहे या सर्व वस्तू तुम्हाला ताटामध्ये घ्यायच्या आहेत पतीला आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे एक आसन द्यायचं आहे किंवा पाळ द्यायचा आहे त्या पाठावरती बसवायचं आहे यानंतर सर्वप्रथम तुम्हाला पतीच्या कपाळावरती गंध लावायचा आहे त्यावरती अखंड तांदूळ म्हणजे अक्षर ज्या आहेत त्या तुम्हाला लावायच्या आहेत सोनं आपण घेतलं असेल तर ते सोनंसुद्धा सुद्धा तुम्हाला ओळून घ्यायचं आहे जे सुपारी आहे ती सुद्धा ओळून घ्यायची आहे यानंतर दिवाळी तुम्हाला त्यांना ओळून घ्यायचं आहे ता तुम्हाला साईडला ठेवून द्यायचं आहे यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही आपल्या पतीवरून ओवळून टाकायची आहे ती म्हणजे मोहरी जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर तुम्हाला तुमच्या उजवा हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे नसेल तर तुमच्याकडे पिवळी मोहरी तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता आणि ही मोहरी आपल्याला आपल्या पतीवरून सात वेळा ओवळून घ्यायच्या आहेत आणि डोक्यापासून ते आपल्याला खाली पायापर्यंत तुम्हाला ज्या प्रकारे कडाळ्याचा काटा प्रकारे तुम्हाला पतीच्या डोक्यावरून ही मोहरी ओवळून घ्यायची आहे आणि घराच्या जा बाहेर जाऊन ती तुम्हाला फेकून द्यायचे आहे या दिवशी जेव्हा आपण मा मोहरीही आपल्या पतीवरून ओवाळून टाकतो तेव्हा भविष्यातील वाईट गोष्टी ज्या आहेत त्या वाईट गोष्टींपासून आपल्या पतीचं संरक्षण होतं पतींची दिवसेंदिवस प्रगती होते ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि वाईट शक्ती या दूर राहतात आणि आपल्या पतीच्या सर्व इच्छा कामना देखील पूर्ण होत असतात तसेच या दिवशी तुम्हाला आवर्जून तुम्हाला तुमच्या पतींचे दर्शनसुद्धा घ्यायचं आहे आणि जर शक्य असेल तर पतीने आपल्या पत्नीला एखाद्या छोटीशी भेटवस्तूसुद्धा आवर्जून द्यायची आहे जेव्हा पती पत्नीला एखादी भेटवस्तू देतो तेव्हा त्यांच्यामधील नाते जे आहे तर ते खूप घट्ट होते दोघांमध्ये प्रेम वाटते त्यामुळे पतीने जो अगदी छोटीशी का होईना पण भेटवस्तू नक्की द्यावी तर बघा असा हा छोटासा उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्याच व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद